नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
31 आठवड्यांचं खडतर प्रशिक्षण पूर्ण केलेल्या 651 अग्निवीर जवानांचा शानदार दीक्षांत आणि शपथविधी सोहळा पार पडलाय. बेळगावातील मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटर येथे पार पडलेल्या दीक्षांत समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरचे कमांडंट ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी उपस्थित होते. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या अग्निवीरांनी तिरंगा ध्वज, रेजिमेंटच्या ध्वजाच्या साक्षीनं शपथ घेतली. अग्निवीरांनी शानदार संचलन करून प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. अग्निवीर अतुल लहाने आणि मेजर संदीप कुमार यांनी परेडचं नेतृत्व केलं. यावेळी मिलिटरी बँडनं देशभक्तीपर धून सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. प्रशिक्षण कालावधीत बजावलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल साहिल शिंदे याला उत्कृष्ट अग्निवीर पुरस्कार ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. दीक्षांत समारंभ झाल्यावर युद्धस्मारक येथे युद्धात शहीद झालेल्या शहीदांना मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. दीक्षांत समारंभाला मराठाचे अधिकारी, वायुदलाचे अधिकारी, निवृत्त अधिकारी आणि अग्निवीर कुटुंबीय उपस्थित होते.